तास क्रमांक एक वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप शंभू ग्रुप पासष्ट पासष्ट निमगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. निमगावकरांचा घरचा साज गावचा साज पळाला. पाच गाडी पासष्ट पासष्ट शंभू आणि चौकार हे आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सात नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न घरणिकी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. डोरक्या आणि पाखऱ्याची गाडी हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई अंबाबा प्रसन्न सूरज भैया पवार रोहित शेठ गोडसे आणि पहलवान सप्लास उंबडे वडूज या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. घुले पाटील तालीम संघ महादेववाडे पुणे वडूज कुळकजाई उंबर्डेकरांचा पक्षा आणि चिंचपाडा कल्याणकरांचा लक्षा पळाला. लक्ष आणि पक्षा आजच्या क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी निनाय देव प्रसन्न शिरस्वस्ती या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. शिरस्वस्ती खडावकरांचा गलास पळाला आणि त्या जोडीला माळशिरसकरांचा देवाबाई पळाला. देवाबाई आणि गलास आजच्या क्वार्टर फायनलचे पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आणि क्वार्टर फायनल मध्ये तीन आणि चार मध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये पंचाने कॅमेरा पाहिला आणि कॅमेराचा आधार घेऊन तीन आणि चार दोघांना या ठिकाणी समान बक्षीस देऊन द्यायचा त्यांचं ठराव झाला. त्यामध्ये पहिली गाडी तास क्रमांक तीन वर झाली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुर्वे मोडनिंब यांचा भारत.
सुंदर गाडी पळाली. अतुल नाना सुर्वे मोडनिंबकरांचा भारत आणि त्या जोडीला लकी पळाला. लकी आणि भारत आजच्या क्वार्टर फायनल मध्ये तीन आणि चार सामन्याचे मानकरी.
दुसरी सामन्यातली गाडी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ पृथ्वीराज दादा खुटवर फुरसुंगी भद्रामावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर.
सुंदर गाडी पळाली. फुरसुंगी लोणंदकरांचा बैजा आणि छत्रपती संभाजीनगर आणि कर्जे फुलकरांचा लखन. लखन आणि बैजा आजच्या क्वार्टर फायनलचे तीन आणि चार मधील सामन्याचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला क्वार्टर फायनलचा तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई तुझाने प्रसन्न सिद्धी अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर चेतन चव्हाण बुलढाणा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. पळसखेल जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि चेतन चव्हाण यांचा रुद्रा पळाला. रुद्रा रुद्राची गाडी आजच्या क्वार्टर फायनलचे दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि निमसोड शितोळे नगरकरांचा आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न प्रगतशील शेतकरी गणेश शितोळे निमसोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
शितोळे नगरकरांच्या नावावरती नशीब आजमावला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले अनुजा नितलाबा सेवळा हडपसर बदलापूरकरांचा पाखरे आणि शिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि पाखरे आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी फायनलचाही निकाल घोषित केला जातोय. सोळा बैलगाडी मालक क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरले गुलालाचे मानकरी आणि सोळा बैलगाडी मालक फायनलचे गुलालाचे मानकरी ठरले. त्यातला आठ नंबरचा मानकरी
पप्पूसेठ अलगुडे राजगड वेल्हा यांचा या ठिकाणी रुद्र आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी दोन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील फायनलचा आठ नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न दरेवाडी सोमडीकरांचा स्पायडर आणि नासा प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणवरेकरांची रायफल ते आजच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली. दरेवाडी सोमर्डीकरांचा स्पायडर पळाला आणि त्याच्या जोडीला भैया ड्रायव्हर गोनेवरेकरांची रायफल. रायफल आणि स्पायडर आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सात नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी I Ekvira Prasanna स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा पळाला आणि त्या जोडीला आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ किसन सेठ शिंदे मोराळे माहिनीकरांचा भुंगा पळाला. भुंगा आणि राजा आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मानकरी ठरला. सहा नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर अभिजित भैया पवार आदित्य देशमुख निमसोड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साम्राज्ञी Somnath Seth Sangve captain fans club निमसोडकरांचा captain पळाला आणि त्या जोडीला पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे ट्रिपल हिंद केसरी चित्र्या फॅन्स क्लब उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ पवार उमरेकरांचा चित्र्या पळाला. चित्र्या आणि कॅप्टन आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न घरणिके या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसीकरांचा तांडव पळाला आणि त्या जोडीला आनंद दारेकर हरीश सेठ भोईर वाकलन प्रमोद आगलावे कोळवाडी दिनेश पाटील रोशन आगलावे प्रणव पाटील मीत साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव विजय कबुले सिरवळकरांचा वादळ पळाला. वादळ आणि तांडव आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न किरण सेठ चव्हाण प्रशांत गायकवाड चिखलहोळ या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट पळाला आणि त्या जोडीला बापूसाहेब बाडे वाघोली पुणे अख्तर पलवान कडेपूरकरांचा वादळ पळाला. वादळ आणि सम्राट आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकर ठरला. तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाळे वाघोली पुणे कळंबी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
जवा जवा हा जोड एका जोट्यात पळाला त्या त्यावेळेस हा जोड फायनलला पात्र झाला. सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब बाडे वाघोली पुणे बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या आणि त्या जोडीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई. साई आणि चिमण्या आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य देव मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. दोन नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी राधे इंद्रबाजे दीपक सेडवाडील चिरले पनवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले पनवेल दुर्वा काना सेठ पाटील नौपाडा यांचा या ठिकाणी छोटा पॅकेट फडा धमाका मेहरबान पळाला आणि त्या जोडीला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला. बादल आणि मेहरबान आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य देव मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं हे नामवंत मैदान, या मैदानाकडं आवर्जून या ठिकाणी बैलगाडी मालक या मैदानाची वाट पाहत असतात. असं निमसोड शितोळनगरकरांचं मैदान निमित्त होतं श्री मायाक्का देवीच्या यात्रेचं आणि या देवीच्या यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाला अखंड हिंदुस्थानानं प्रेम दिलं, ज्या बैलाला या ठिकाणी गावठी बैलाचा देवदूत म्हणून संबोधलं जातं असा मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ घरात वरचे ओळे यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद यांचा दुर्गा पळाला. पॉवर प्लस कराड आणि आराधनाबार खरसुंडी यांचा दुर्गा पळाला. दुर्गा आणि बकासूर आजच्या शितोळेनगरकरांच्या जुनं पारंपरिक नामवंत मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख एक हजार रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, समस्त चाहत्यांचं आयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.